लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराची मुदत आज संपली आहे. महाराष्ट्रामधल्या रामटेक, नागपूर, Bhandara गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि Chandrapur या पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचाराची मुदत संपली आहे आणि या ठिकाणी एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. महाराष्ट्रामधल्या पहिल्या टप्प्यातल्या पाचही मतदारसंघांमध्ये प्रचाराच्या तोफा आता थंडावल्यात. सगळ्यांचे डोळे आता एकोणीस एप्रिलच्या मतदानाकडे लागलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्प्यांमध्ये मतदान होतंय. पहिल्या टप्प्याचं मतदान एकोणीस एप्रिलला होतंय, ज्याचा प्रचार आज संपला. काही ठिकाणी प्रचाराची मुदत पाच वाजेपर्यंत होती, तर एका मतदारसंघात ज्यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ हे नक्षल प्रभावित आहेत, तिथे मात्र मतदानाची प्रचार कर मतदानासाठी प्रचार करण्याची मुभा ही फक्त तीन वाजेपर्यंत आज देण्यात आली होती. त्यामुळं गडचिरोलीमध्ये प्रचार तीन वाजताच थांबला. आणि विदर्भामधली राजकीय परिस्थिती नेमकी काय सांगते, प्रचार संपता संपता दिवसभरामध्ये नेमकं काय घडलं, एकोणीस तारखेच्या मतदानासाठीची तयारी निवडणूक आयोगाची नेमकी कशी आहे, गेल्या काही तासांमध्ये राजकीय गणितं काही बदललीत काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी विदर्भामधले माझे सगळे सहकारी आता माझ्यासोबत आहेत. नागपूरमधून रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहेत, रामटेक मतदारसंघातून तुषार कोहळे आहेत, Chandrapur मधून सारंग पांडे आहेत आणि Bhandara मधून प्रशांत देसाई आहेत. सुरुवातीला रजत तुझ्याकडे येते. नागपूरची लढत भाजपसाठी अत्यंत सोपी वाटतेय, ही ओपिनियन पोल सुद्धा हेच सांगतायत. तुमचा काय आता अंदाज आहे आणि प्रचार कसा रंगला आजच्या दिवसामध्ये?
कविता, नागपूरच्या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण नागपूर तसं पाहिलं तर काँग्रेसचा बाले बालेकिल्ला आहे. मात्र गेल्या दहा वर्षांपासून नितीन गडकरी मोठ्या मताधिक्याने इथले खासदार आहेत. त्यामुळे यंदा आपला स्वतःचा मतदारसंघ, पारंपरिक मतदारसंघ परत घेण्यासाठी काँग्रेसने जोरदार लढत दिलेली आहे.
हम्म
काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी काँग्रेस एक संघ आपल्याला पाहायला मिळाली, तर दुसऱ्या बाजूला नितीन गडकरी यांच्यासाठी भाजपच्या संघटनाने पण पूर्ण शक्ती जी आहे ती पणाला लावली. दोन्ही बाजूतून बाजूंकडून मोठमोठे दिग्गज जे आहे ते प्रचारामध्ये उतरलेले होते आणि अनेक प्रचार सभा जे आहेत ते नागपूरला होताना पाहायला मिळालेले. मात्र नागपूरमध्ये एक चांगली गोष्ट पाहायला मिळाली, ज्याची स्तुती केली पाहिजे की दोन्ही उमेदवारांनी एकमेकांच्या विरोधात कुठलेही आक्षेपार्ह आरोप नाही केले.
हम्म
त्यामुळे एक स्तर जो आहे तो प्रचाराचा तो नागपुरात सांभाळण्यात आला. त्यामुळे दोन्ही जे प्रमुख पक्ष किंवा दोन्ही उमेदवार आहे त्यांनी त्यांची कुठेतरी एक स्तुती केली पाहिजे. आता प्रचार थांबलेला आहे आणि प्रचार थांबल्यानंतर आता पुढचा जो उद्याचा जो दिवस आहे तो नियोजनाचा दिवस आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक कार्यालयामध्ये कार्यकर्ते जे आहेत ते पोहोचायला सुरुवात झालेली आहे.
बर
नियमाप्रमाणे प्रत्येक कार्यालयातून जे बॅनर पोस्टर जे आहेत ते आचारसंहितेच्या नियमाप्रमाणे काढण्यात आलेले आहे आणि आजपासून कार्यकर्त्यांच्या बैठका ज्या सुरू होतील आणि उद्यापर्यंत या बैठका होतील. आणि नागपूरच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची बाब राहणार आहे, ज्या पक्षाच्या संघटन निवडणुकीच्या दिवशी, निर्णायक दिवशी जास्तीत जास्त मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणू शकेल त्याचा विजय होईल असं राजकीय विश्लेषक सांगतायत.
बर
त्यामुळे दोन्ही पक्षाच्या संघटनाची एक कडी परीक्षा जी आहे ती उद्या आणि खास करून मतदानाच्या दिवशी आपल्याला होताना पाहायला मिळेल.
दिवशी आपल्याला पाहायला मिळेल.
कविता.
रामटेकमध्ये जाऊयात. तुषार, खरं तर रामटेकची लढाई ही अत्यंत चुरशीची असणार असं सुरुवातीपासून मानलं जात होतं, कारण रामटेकमध्ये उमेदवाराची निवड करताना महायुती असो महाविकास आघाडी असो दोघांचीही प्रचंड कसरत झाली. महाविकास आघाडीला तर शेवटच्या क्षणी उमेदवार बदलावा लागला, दुसरे उमेदवार होते त्यांना प्रमुख उमेदवार करावं लागलं. प्रचार कसा रंगला, तिथली तयारी कशी आहे?
कविता, निश्चितच मागच्या वीस दिवसात जर का रामटेक लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या.
हम्म
म्हणजे काँग्रेसचे प्रमुख उमेदवार ज्या रश्मी बर्वे होत्या त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला, त्यामुळे त्यांचे पती रिंगणामध्ये उतरले. दुसरीकडे राजीव बर्वे यांना शिवसेने रिंगणामध्ये उतरवलं. कुठेतरी कृपाल तुमाने यांना बाजूला करून काँग्रेसमधून आयात करून राजीव बर्वे यांना मैदानात उतरवण्यात आलं. तर तिसरी आणखी नाट्यमय घडामोड आपल्याला पाहायला मिळाली की वंचितने ऐन वेळेला त्यांचा उमेदवार बदलवला. त्यामुळे कुठेतरी अत्यंत तिरंगी स्वरूपाची आता लढत आपल्याला रामटेकमध्ये पाहायला मिळत आहे.
हम्म हो
आणि महत्त्वाची गोष्ट की मुख्यमंत्री मागच्या दोन दिवसापासून रामटेकमध्ये मुक्कामी आहे. साधारण जर का बघितलं मागच्या दोन दिवसामध्ये त्यांच्या चार सभा झालेल्या आहे. आज शेवटल्या दिवशी त्यांनी उमरेडमध्ये जो रोड शो केला त्यावरून लक्षात येतं की मुख्यमंत्र्यांनी कशा प्रकारे पूर्ण ताकद रामटेकसाठी झोकून दिलेली आहे. आणि नितीन गडकरी असेल, देवेंद्र फडणवीस असेल यांनी देखील रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये राजू पारवे यांच्यासाठी प्रचार केला. जर का श्यामकुमार बर्वे काँग्रेसचे जे उमेदवार त्यांचा विचार करायचा झालं तर काँग्रेसची मोठी कोणती सभा या मतदारसंघासाठी झालेली आहे हे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
बर हा हा
मल्लिकार्जुन खरगे यांची सभा नागपूर शहरामध्ये झाली, हा एक या संपूर्ण प्रचाराचा एक प्रमुख मुद्दा बघावा लागेल.
हम्म हम्म
आणि महत्त्वाची गोष्ट की वंचित या संपूर्ण लढाईमध्ये स्पर्धेमध्ये आलेला आहे, कारण की काँग्रेसचे बंडखोर किशोर गजभिये यांना ऐन वेळेला वंचितने पाठिंबा दिला.
हा पाठिंबा दिला.
त्यामुळे सध्या तरी नागपूरमध्ये तिरंगी अशी लढत आपल्याला पाहायला मिळत असली तरीही राजू पारवे आणि श्यामकुमार बर्वे यांच्यात थेट लढत होताना दिसत आहे.
हम्म
या संपूर्ण निवडणुकीमध्ये शिवसेना चिन्हावर जरी राजू पारवे हे मैदानात असले तरी थेट ग्राउंडवरची जी लढाई आहे भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच पाहायला मिळते आणि दोन्ही पक्षांनी शेवटल्या क्षणापर्यंत आपली ताकद झोकून दिली आहे. कविता.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.